डॉक्टरांनी सांगितलं बेस हॉस्पिटल. आता बेस हॉस्पिटलमध्ये तर खराब झालेली आहे, त्यामुळे म्हणते तर चला मी आराम करते. ठीक आहे. हो का काढू? थांब थांब, बघितलं. हां, छाकी काढू. हां हां, काढ. सॉक्स आहे, ठीक आहे. पाहिजे टोपा काढा की आता. हां. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला, मी आज आलेली आहे. हे बघू शकता, रोडवर आहे. खूप हवा सुटलेली आहे, खूप एवढी हवा आहे ना, खूप. आणि त्यात तब्येत खराब व्हायला लागली ह्या हव्यामुळं. तर औषधं आहेत, पण कान दररोज दुखत होतं म्हणून येत होती. एक सुका म्हणजे कोरडी सर्दी खूप आहे ना, त्यामुळं तर किशाला आणायला लागतं मला. एक आहे इकडं. तर हे बघा, गाड्या चाललेत, अशा गाड्या चाललेत. झाडं बघा कशी हालायला लागलेत. खूप हवा चाललेली आहे, खूप म्हणजे खूप. त्यामुळं दोघी मायालेकी चाललेलो आहे आम्ही. आणि आता रोडवर उभा राहिले, पलीकडे जायचं आपल्याला गेटवर. थांबा, आम्ही गेटच्या पलीकडे जायचं आहे आपल्याला. उभा राहते तर आली गे गाडी. आम्ही गेटवरनं चाललेलो आहे. बघा, गेट चाललेलो. तिकडे पण गाड्या चाललेल्या आहेत. त्यात काय झालंय माहितीये का? बघा हवा, बघा हवा, बघा. हे बघा, पालं बघा कशी उडायला लागले. हे बघा. आणि हे झाडं. काय झालंय माहितीये का? असं झालेलं आहे. आजा की सूर्या, हे काय ह्याच्यात जसं थंडी कमी होत चालली आहे ना, तशी हवा आणि अजून सकाळी थंडी, हवा खूप भयंकर वेगळी सुटायला लागली ना, त्यामुळे ए टू झेड माणसं सगळीच आजारी पडायला लागले, सगळीच. हे बघा, बघा बघा, हवा बघा. बघा इकडे झाडं. माझी काही कामं झाली नाहीत. आले मी इकडं हॉस्पिटलला आणि चालली आहे. काय औषधं म्हणजे भेटली नाही. डॉक्टरांनी सांगितलं बेस हॉस्पिटल. आता बेस हॉस्पिटलमध्ये कधी जायचं? कारण कानाची मशीन इथं खराब झालेली आहे, त्यामुळे म्हणते डोळ्यात बघा माती उडायला लागली ना. माझ्या बाबा, माझ्यासोबत माझ्या कशाला पण त्रास, पायी पायी चालून त्याला उचलून घेते की. आता बेस हॉस्पिटलमध्ये कधी जायचं सांगा बरं? हां, बेस हॉस्पिटलमध्ये गेलं की किती उशीर, त्यांना टाईम नाही. इथं आले बघा, तिथपर्यंत पोचले पार्कपर्यंत. आजा राजा, बेस हॉस्पिटलमध्ये जाऊ, कधी येऊ सांगा. आणि मशीन खराब झाली म्हणजे डिमांड दिलेला आहे खूप वेळा, त्यामुळं बेस हॉस्पिटलमध्ये ह्याच्यामध्ये बघितलं नाही इथं. आता बेस हॉस्पिटलमध्ये जावं म्हणते. किती वेळा डिमांड दिली म्हणते, ती बंद झाली, ही झाली, तरी आले नाहीत. मी म्हटलं ठीक आहे. मॅडमला आली कानाचं आता बाहेरच बघते इथं. असं आपण कुठनंच मेडिकलमधनं कुठलेही औषधं घेऊन खाऊ शकत नाही आणि घालू शकत नाही ना. ड्रॉ डॉक्टरांचा सल्ला घे घेण्यापे नको.
हे बघ, पालं बघा असे झाले. झाडू सकाळपासून बिचारी लोक मारतात वगैरे. आणि असं हे बघा, कामावाली हे असे मारायला लागलेत, दिवसभर मारतेत. आणि बघा हे बघा, वर दिवसभर झाडू मारते ना, दिवसभर पाला झाड आज लय आहे. डोळ्यात चालाही ना झालंय मला त्यात त्रास आणि त्याच्यात एवढं वर अं, घाणी घाण होतं. एक मिनिट. गायूला ह्याच्यासाठी घेतलं मी की सोनू पिलूला अभ्यास करून देत नाही ना. म्हटलं माझ्यासोबत थोडी बाहेर फिरून येईल, तिला बरं वाटल. तर ही बाहेर आल्यानंतर कळालं की एवढी हवा सुटलेली आहे आपल्या इथं. मग आली बोलत बोलत इथं आपल्या ह्याच्यामध्ये गेटपर्यंत आली मी. हे बघा, आपला रोड आला इथं. तर कुत्र्याची पिलू दाखवते, गायूची मित्र. हो का, गायूची मित्र बघा. किशा, पप्पी देख पप्पी. हे बघा कसं बसलेत बघा. पप्पी, किशा, पप्पी. हे बघा, या तुम्हाला पप्पी दाखवते. किशूची मित्र बघा. किशा, चल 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 चल, पप्पी के पास चलो चलो चलो. हे बघा, किशा येत आहे माझ्यापाशी. पप्पी के पास चलो चलो चलो. हे बघा, किसरीची मि- मित्र बघा किशूची. हे बघा. अरे, बघितलं कसं आम्हाला बघायला लागलंय. <laughs> किशाचं मित्र आलंय. किशा, पप्पी आ गए. हे बघा, आलंय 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 आलंय. मम्मी बघा, हे बघा. हो, नो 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 नो. किशा बघा कसं करतोय किशा. किशा, तो पप्पी आलाय. काय वाटतंय बघ, घाबरतोय किशा आपला. हा, कोण आहे? पप्पी आहे बोलो. डॉगी आहे. हे बघा, डॉगी बसलंय. हम्म, चला, सोनू पिल्ला बसवलंय दुसरा मोबाईल देऊन. चला काय या. हे बघा हवा. मीच उडली होती. माझी पर्स बघा कशी उडायला लागली. मी उडली होती. हे बघा झाड कशी हवा आहे. हवे डोळ्यांना इतका त्रास होतो, एवढा हवा आहे. हे बघा झाड, केळीची होती ही. हा, केळीची. ही बोरीची झाडं कसली हलायला लागली. हे बघा, गाय काऊ बघायला पळायला लागले. तिकडे काऊ बसले. तो का काऊ आहेत का? दिसतेत का? मग हे बघा, काय काऊ है? बोलो काऊ. ते बघा काऊ. काऊ है ना? बताओ, काऊ है? कहाँ गई किशा मेरी? काऊ है बोलो. हाँ, काऊ है. या, आजा बेटा, आजा. काऊ है. हे बघा, काऊ बरोबर झालंय. ला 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 ला. किशा कावला बघून खुश झालंय बरं का. लय खुश होतंय काऊ बसले. हां, चला चला. खूप काय बघाय आहे बरं का. ही बघा, गाय बैल बसले छान. तिकडे कामं चालू आहेत बिल्डिंगमधली, कारण बिल्डिंग फुटले ना, मग ते ते कामं चाललेले आहेत. हे अशी आपली बिल्डिंग एवढी. झाडं खूप छान छान आहेत. गायू बाहेर निघाली की लई खुश होते.
हाँ दीदी, भाग, दीदी के पास जा रही है तू. चल चलो. हां, बोरं तुम्हाला दाखवते. हे बघा, मम्मा मम्मा करते, माझ्या मागे येते. आजा आजा. तर बोरं दाखवू का? हे बघा, हे किती बोरं पडलेत. हे बघा. अगं आय, हे बघा बोरं. हे झाडं, हे पण झाड आहे, आपलंच आहे, आपल्या ब्लॉक कशीच आहे हे झाडं. हे बघा किती पडलेत. असं ज- हवा सुटली ना, एवढी हवा आहे की बोराचं किती पडायला लागलेत बघा. हम्म. आजा बाबा. गायला पण खोका उसळलाय. आता आलोय आम्ही बिल्डिंगमध्ये आपल्या. आजा आजा आजा. अगाय, किशाला घेऊन वर चढाई ना झालंय. त्याला आवाज देते सोनूला पण. हे बघा. आजा, धीरे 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 आजा. हाँ हाँ, वो चल बाय. हो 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 गए. इतना लेट क्यों? लेट पानी पी रहा था.
पानी पी रहा था.
किशा इधर है अपना घर ही. बघा, किशा दुसऱ्या बिल्डिंग मध्ये घुसली.
ये बांध.
हं.
मेरा कोको,
चलो.
मेरा कोको, कहाँ गई थी तुम?
पिलू कहाँ गई?
कहाँ गई थी तुम?
पिलू कहाँ गई बेटा?
उधर ही आ.
तू कहाँ गया उधर? हाँ, चला, आपण आलोय आता घरी. थोडंसं हवा ना.
मम्मा कालो.
अच्छा, थांबा एक मिनिट. बघा, बूट काढ म्हणते.
मी तुटे.
सूज आहे. हां, पकड, मम्माला पकड. सूज काढते, मम्माला पकडा. हे बघा. हां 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 सूज काढा. हम्म. जाओ, बाय कर दो, जाओ दीदी के पास जाओ.
मम्मा.
टोपा काढा की आता. हां. गरम झालंय.
मम्मा.
हो स्वाकी. हे बघा, तिला पटत आहे का माझ्यासारखं?
Mamma, mummy.
हो, हां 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 असू दे, असू दे, असू दे.
कालो.
तर चला, मी आराम करते, ठीक आहे. हो का? काढू हं, थांब थांब, बघितलं. हां, छाकी काढू. हां हां काढ.
छापते.
हम्म, सॉक्स है. हं. मम्मी को पकड़ो ना. थांबा, मम्मी को पकड़ो ना. सुना, इधर आ, इसके सॉक्स निकाल. हाँ, एक निकाल गया.
मेरे कोको मामा, मेरे कोको मामा.
तर चला, मी आराम करते, ठीक आहे.
अरे बाप रे, मेरे कोको मामा, उठ जाओ.
काळजी घ्या.
अरे बाप रे, मैं गिर गए.
भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
अरे अरे अरे, अरे.
थोडंसं गरम झालंय डोकं, बाहेर ना आली ना. काळजी घ्या.